सतयुगात मांडव्य ऋषी गडावर यज्ञ करत असताना त्यांना लख्यासूर नावाचा दैत्य त्रास देत होता. यज्ञ कार्यास सिद्धी मिळावी यासाठी मांडव्य ऋषींनी महादेवाला प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या केली. महादेवाने प्रसन्न होऊन पार्वतीची उपासना करण्यास सांगितले. देवी पार्वतीने त्याच्या तपश्चर्येला प्रसन्न होऊन दैत्याचा संहार करण्यासाठी अवतार घेईन असे सांगितले आणि त्यासाठी देवी कैलासातून मांढर गडावर आली. लाख्याला महादेवाने वरदान दिले होते की त्याचा वध दिवसा करणे शक्य नाही. त्यामुळे देवी आईने लाख्यासुराचा वध रात्री करण्याचे ठरविले आणि पौष पौर्णिमेला मध्यरात्री वध केला व पुन्हा दैत्य प्रकट होऊ नये म्हणून त्याचे रक्त प्राशन केले व भाविकांच्या दर्शनासाठी मांढर गडावरच राहिली. तर बंधू भगिनींनो, आपण जीवनात एकदा तरी या मांढर देवीला भेट द्या. इथले वातावरण व इथली हवा इतकी पवित्र आहे की तुमच्या पाठीमागील सर्व इडापिडा निघून जातील, तुमचे कल्याण होईल. ही काळूबाई अत्यंत जागृत आहे. आज सुद्धा अनेक भक्तांना तिने प्रत्यक्षात दर्शन दिले आहे. अनेकांना तिचा अनुभव येतो, अनेकांची संकटे दूर होतात. तर.